विजेचा सतत लपंडाव, रस्त्यावरच्या तसंच कॉलनीमधल्या उघड्या डीपी, अव्वाच्या सव्वा नागरिकांना बिलं येणं, वीज प्रवाह येणाऱ्या सणासुदीमध्ये खंडित न होणं तसंच विजेसंदर्भातल्या विविध समस्या असल्यानं मनसेनं महावितरणच्या द्वारावर ट्यूबलाईट फोडून निषेध व्यक्त केला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.
तसंच महावितरणच्या मुख्य अभियंत्यांस निवेदन देण्यात आलं. या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे की वीज पुरवठा खंडित होत असल्यानं सर्वात जास्त फटका हा व्यावसायिकांना बसत आहे. त्यामुळे विजेचा लपंडाव तसंच वीज पुरवठा खंडित होण्यापासून व्यावसायिकांची तसंच नागरिकांची सुटका करावी, अन्यथा मनसे वीज बिल न भरण्यास नागरिकांना आवाहन करेल, असा इशारा मनसेच्या वतीने शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी महावितरणास दिलाय.
पण तुम्ही नियमितपणे ठेवायचा हे आम्ही अपेक्षा करायची नाही का? आणि मीटर रिडिंगचा जो मीटर रिडिंगचा विषय आहे, मीटर रिडिंग घ्यायला हे लोक कधी येतात कधी जाता काही माहीत नाही. बिलावरती पण बघितलं तर तुमचा जो फोटो आहे तो पण क्लिअर नसतो. म्हणजे ते मॅच करायला जर गेलं युनिट आणि ते जर रिडिंग जर मॅच करायला गेलं तो पण तिथे तिथे पण तो विषय गंभीर आहे. आणि अजून एक लेटर बॉक्समध्ये हे लोक बिलं ठेवून जातात, लोकांना ते समजत पण नाही. काही लोक हे लोक म्हणतात फोनपेनी बिलं भरा, पण काही लोकांकडे ग्रामीण भागात पण फोनपे नाही आहे, काही लोक फोनपे वापरत नाही, मग त्यांनी बिलं कशी भरायची? हे लोक कधी कधी इथं पण बिलं घेत नाही, यांचं सिस्टम डाऊन असतात. म्हणजे अशा अनेक समस्या आहेत आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आज इथे
यावेळी शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, जिल्हा उपाध्यक्ष संतोष सहाने, कामगार सेनेचे बंटी कोरडे, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, मनविसे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी तसंच उमेश भोई, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुने, मीरा आवारे, भानुमती अहिरे, दत्ता कोठुळे, दीपक बोराडे, वैभव शिंदे, सौरभ चव्हाणके, कृष्णा सोनार, संतोष सोळंके उपस्थित होते. गेल्या दोन महिन्यांपासून नाशिक रोड तसंच नाशिक शहर भागातील बहुतांश भागात वीज प्रवाह खंडित होण्याचं प्रमाण वाढल्यानं नागरिक त्रस्त झालेत. वीज जाण्याची तसंच येण्याची वेळ राहिली नाहीये. विजेचा सतत लपंडाव हा दिवसभर सुरू आहे. अशा परिस्थितीत विजेवर अवलंबून व्यावसायिक हताश झाले. घरातील गृहिणी सतत विजेचा लपंडावामुळे घरातील कामात व्यत्यय येत असल्यामुळे संतप्त होत आहेत. सतत विजेच्या लपंडावामुळे घरातील तसंच उपकरणे जसं टी व्ही, संगणक, फ्रीज, इस्त्री, घरातील washing machine, mixer, electric geyser इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये बिघाड होत आहे. तसंच नागरिकांना उपकरणं दुरुस्त करण्यास वेळ तसंच पैसा वाया जातोय. यासह अनेक तक्रारींचा निवेदनात उल्लेख करण्यात आला.
वीज विस्कळीत होण्यामागे नेमके काय कारण आहेत याबाबतची कोणती माहिती नागरिकांना महावितरणकडून मिळत नाही. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत गांभीर्याने लक्ष न देता तात्पुरत्या स्वरूपात काम केलं जात असल्यानं परिसरातील रहिवासी, विशेष करून व्यापारी, कामगार त्रस्त झाले. महावितरण कंपनीचं मेंटेनन्सबाबत योग्य नियोजन नाहीये. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर ग्राहक वर्ग महावितरणच्या कार्यालयात फोन करून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. मात्र वीज प्रवाह खंडित झाल्यानंतर पहिले काही येणारे कॉल उचलले जातात, मात्र त्यानंतर फोन रिसीव्ह केला जात नाही. वीज पुरवठा खंडित होण्याचे परिणाम शाळेतील मुलांच्या अभ्यासावर होत आहे. शाळेतील मुलांच्या सहामाहीच्या परीक्षा सुरू आहेत. सायंकाळच्या विजेच्या लपंडावामुळे पालक तसंच शाळेचे विद्यार्थी त्रस्त झाले. निवेदनावर व्यावसायिक तसंच नागरिकांच्या सह्या आहेत.